उद्या अनंत चतुर्थी आहे. पुणे शहरातील सर्वच गणपतींचं जे आहे ते विसर्जन होणार आहे. मात्र या आधीच राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रवक्ता आहेत अंकुश काकडे यांनी एक वादग्रस्त विधान केले. ते विधान म्हणजे गणेश विसर्जन मिरवणुकीला जे गालबोट लागलेले आहे ते बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांमुळे लागल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. मात्र या विधानावरून, या आरोपावरून विद्यार्थ्यांमध्ये एक असंतोष निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. आता आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. दादा, तू या विधानाकडे नेमका कसा बघतोस बरं?
अण्णांनी जे वक्तव्य केलंय ते त्यांच्या वैचारिक दिवाळखोरीचं लक्षण आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे. त्याच्यामुळे कुठेतरी सामाजिक असंतोष निर्माण होऊ शकतो. आता तुम्ही पहा, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये कुठेतरी बाहेरचे परके असं हे जे चालू आहे वाद निर्माण की मराठी विरुद्ध परप्रांतीय, मग तुम्ही पुणे विरुद्ध पुण्याच्या बाहेरचे, पुणेकर विरुद्ध पुण्याच्या बाहेरचे असं वाद निर्माण करणार आहेत का? मग तुमच्या अशा ह्या वक्तव्यामुळे कुठेतरी जे हजारो लाखो विद्यार्थी पुण्यात शिक्षणासाठी येतात, महाराष्ट्रातून येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून येतात, जागतिक स्तरावरून येतात, त्यांच्याविषयी कुठेतरी पुणेकरांच्या मनामध्ये कुठेतरी वेगळी अशी भावना निर्माण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही हे वक्तव्य मागे घेणं गरजेचं आहे. आणि असंही कोण पुणेकर, पुण्यात शिक्षणासाठी येणाऱ्या मुलांनी काय करायचं हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? पुण्याचा सातबारा तुमच्या नावावर आहे का? तुम्ही पुण्याचे मालक आहात का? आणि तुमचं काय म्हणणं आहे तर गणपती उत्सवामध्ये विद्यार्थी डीजे सोबत नाचतात. बरं, गणपती उत्सवामध्ये गणपती मंडळ तुमचं, डीजे तुमचा, त्या डीजेवर अश्लील गाणे लावणारे तुम्हीच लोक, आणि तुम्ही विद्यार्थ्यांना कशाला बदनाम करा? तुम्ही ते डीजे संस्कृती बंद करा ना. डीजे संस्कृती काय विद्यार्थी घेऊन आले नाहीत पुण्यामध्ये. डीजे संस्कृती हे तुम्हीच बनवली ना, तुम्हीच लोकांनी बनवलेली, तर डीजे संस्कृती बंद करा, तिथंच विषय मिटून जातो.
हाच डीजे संदर्भातीलच एक मुद्दा आहे की मागच्या वर्षी बघायला गेलं की डीजेवर नाचून अश्लील चाळे असतील, सोशल मीडियावर देखील विसर्जन मिरवणूक जी असते, आता ते विद्यार्थी लहान देखील मोठ्यांना बघूनच प्रभावित होत असतात. बरं,
नक्कीच आपण ह्या विषयावरती डीजेचा जो आहे संदर्भ, पण आधी मला वाटतं की विद्यार्थ्यांच्या वतीने अण्णांनी जे वक्तव्य केले त्याचा आधी मी सर्व विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीने निषेध व्यक्त करतोय. दुसरी गोष्ट, आता ही संस्कृती किंवा डीजे कल्चरचं जे चाललंय आपली चर्चा आहे, तर खरं म्हणजे एक दोन विद्यार्थ्यांना बघून सर्व विद्यार्थ्यांना दोषीच्या कारवाईमध्ये ठेवू नये. त्याचबरोबर ही डीजे संस्कृतीला प्राधान्य कोणी दिलंय, बळ कोण देतंय, ह्याच्या मागचे हात कोण आहेत ते बघावे, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी आणि जे अनुचित प्रकार करतात किंवा वागतात त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. पण ह्याच्या आधी विद्यार्थी ह्या सगळ्या संस्कृतीला दोषी आहेत किंवा बदनाम करतायत हे जो त्यांच्यावरती आरोप केलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतोय. ग्रामीण भागातून आलेले हे विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या राज्यातून, परदेशातून आलेले विद्यार्थी शिक्षणाचं हे माहेरघर आहे त्यासाठी ते इथे येतात. पण ह्या संस्कृतीचा भाग होण्यासाठी त्यांना ही एक संधी मिळते. इथल्या समाज सुधारकांनी, साधू संतांनी इथे एकोप्याचं, सलोख्याचा एक मार्ग दिलेला आहे आणि ही सलोख्याची संस्कृती आपल्या सण उत्सव हे येण्याचं एक निमित्त असतं.
महाराष्ट्र माऊली साने गुरुजींनी सांगितलेले आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. तर खरं म्हणजे हा आपला सण आहे. या सणामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे विद्यार्थी इथे येत असतात. त्यांना आपलं कुटुंबाचं एक स्थान म्हणजे हे पुणे वाटतं, कारण की हे इथं संस्कृती आणि त्यांचं आयुष्य घडवण्याचं, भविष्य घडवण्याचं हे ठिकाण आहे. स्पर्धा परीक्षा करणारे हे विद्यार्थी आहेत, हे इथल्या प्रशासनाचा कणा आहे. या कणा असणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही जर दोषीच्या पिंजऱ्याच्या आरोपात टाकत असाल तर सर्वात पहिल्यांदा आम्ही तुमचा निषेध व्यक्त करतो या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने. अनेक वेळा विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती आपल्या पक्षश्रेष्ठींनी या विद्यार्थ्यांच्या बाजूने नेहमी उभे राहिलेले आहेत. अशा वेळेस इलेक्शन तोंडावर असताना वेगवेगळे सांस्कृतिक राजकारण, भाषिक द्वेषाचं आणि जातीय व्यवस्थेचं प्रचंड सध्या स्तोम माजलेला असताना आपण ह्या निमित्ताने येऊन ह्या विद्यार्थ्यांना एकत्र आणायचं काम हे आपल्यासारख्या अनुभवी लोकांचं असलं पाहिजे, ना की त्या विद्यार्थ्यांना वेगळं बाहेरचं आणि स्थानिक हे असा वाद निर्माण करू नये. आपण या विद्यार्थ्यांना आपले म्हणून स्वीकारावं. आणि स्वीकारावं का? तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य करताय जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनाला ठेच पोहोचेल. ही संस्कृती प्रत्येकाची आहे, प्रत्येक जण त्याच्यामध्ये सहभागी होणार, पण जे अनुचित प्रकार करतात त्यांच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे, ह्याचं मी समर्थन करतो.
म्हणजे तुमचा असा स्पष्ट आरोप आहे का त्यांच्यावर की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे आता हे वक्तव्य अशी विधानं केली?
आरोप करण्यापेक्षा आमचा आरोप नाहीये, त्यांनी जे वक्तव्य केलंय त्याला हा प्रतिवाद आहे की तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य करून संस्कृतीचा भाग होण्यापासून कसं परावृत्त करू शकता विद्यार्थ्यांना? विद्यार्थी हे इथले संस्कृतीचे वाहक असतात, त्यांना सलोख्याचं दर्शन द्यायचं काम हे आपल्यासारख्या अनुभवी लोकांचं आहे. त्यांना तुम्ही एक दोन विद्यार्थ्यांच्या इथल्या आलेल्या अनुभवावरून सर्व 3-1 लाख विद्यार्थी ह्या पुण्यामध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत. इथला अर्थकारणाचा गाडा या विद्यार्थ्यांच्या जीवावरती चालतो. इथल्या मेसेस असू द्यात, इथल्या हॉस्टेल्स असू द्यात किंवा इथल्या स्थानिक जे काही वडापावच्या गाड्या असू द्यात, त्या इथल्या लोकांना आपल्या रोजगाराचे एक माध्यम मिळालेलं आहे. हे माध्यम हे विद्यार्थी आहेत. मग अशा वेळेस आपण यांना एकत्र आणायचं का त्यांना दोषी ठरवायचं? हे दादांनी एकदा अनुभव घेतला पाहिजे. इथली पब संस्कृती, इथली ड्रग संस्कृती, इथलं असणारं ट्रॅफिकचे प्रश्न, सामान्यांच्या ह्या प्रश्नांवरती आपण बोलावं, त्यांचे प्रश्न सोडवावे, आपला पक्ष वाढवावा, ह्याच्याबद्दल आमच्या खूप शुभेच्छा आहेत. पण विद्यार्थ्यांना जर तुम्ही दोषीच्या पिंजऱ्यात ठेवत असाल तर आम्ही पहिल्यांदा तुमचा जाहीर निषेध करतोय. तुमच्या पक्षश्रेष्ठींपर्यंत आम्ही तुमची तक्रार देऊ शकतो. माझे सहकारी यांनी त्या विषयावरती चर्चा केलेली आहे की अशा गोष्टी केल्याने विद्यार्थ्यांच्या भावना दुखतात. सर्व समाजातले आलेले, सर्व घटकातले आलेले विद्यार्थी त्यांना आपलंसं करायचं, मोठं मन दाखवायचं, हे आपल्यासारख्या जबाबदार नागरिकांचं काम असलं पाहिजे. आपण या पुण्याचे सहकारी आणि एक सामाजिक कार्यकर्ते आहात, तर नक्कीच तुम्ही इथून पुढे काळजी घ्याल आणि असं बौद्धिक दिवाळीखोरीसारखे प्रश्न बोलणार नाही.
भाऊ, मला तू एक सांग की आताच अर्थव्यवस्थेचाच मी मुद्दा घेणार होते की पुण्यात बरेच परराज्यातून असेल किंवा आपले वेगवेगळे तालुके जे आहेत महाराष्ट्रातील, ते जिल्ह्यातील, तिथून येत असतात आणि दुसरीकडे बघायला गेलं तर पुणे युनिव्हर्सिटीची जी अवस्था आहे की दिवसेंगणिक तिथे विद्यार्थ्यांचं आंदोलन होत असतं आणि दुसरीकडे त्याच्यातून विद्यार्थी जातोय आणि दुसरीकडे अशा प्रकारचे वक्तव्य ज्याच्यासाठी पुणे विद्यापीठ जे आहे त्याला नुकसान सोसावं लागू शकतं किंवा जे इथले रोजगार आहे त्यांनाही आर्थिक व्यवहारात नुकसान होऊ शकतं.
आता आमचे सहकारी मित्र बोलल्याप्रमाणे की बाबांनो, आता जे पुण्यात जे विद्यार्थी येतात, लाखो विद्यार्थी पुण्याला आपल्या विद्येचं माहेरघर किंवा संस्कृतीचं माहेरघर म्हणून बघितलं जातं. तर एक दोन म्हणजे लोकांमुळं जर तुम्ही जर अख्ख्या विद्यार्थ्यांना जर दोषी ठरवत असाल तरी कुठं तर थोडं चुकीचं आहे. म्हणजे असं म्हणजे मी म्हणत नाही की बाबांनो एक दोन विद्यार्थी, जे विद्यार्थी तसे आहेत बाबांनो, जे आहेत त्यांच्यावर कारवाई करा डायरेक्ट तुम्ही, पण त्यांच्यामुळं जे विद्यार्थी संघटना आहे किंवा विद्यार्थी आपले आहेत बऱ्यापैकी त्यांना गालबोट नको लावायला, एवढंच माझ्या.
पण परिणाम होऊ शकतो का अर्थव्यवस्थेवर आपल्या, म्हणजे पुण्याची जी आर्थिक व्यवस्था आहे त्याच्यावर?
आता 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 म्हणजे आमचे सहकारी बोलल्याप्रमाणे जे आता पुण्याची अर्थव्यवस्था बघायचं गेलं तर म्हणजे जे विद्यार्थी जिथं राहतात आता लाखो जवळजवळ MPSC किंवा UPSC बरेच स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत, लाखो विद्यार्थी आहेत तिथं. तर बऱ्यापैकी सर बोलले तसे की बाबांनो हॉस्टेल्स, मेस, चहा वगैरे बाकी करोडो म्हणजे करोडो रुपयाची अर्थव्यवस्था इथं विद्यार्थी म्हणजे चालवत आहेत. तसं बघायला गेलं तर म्हणजे सांगू शकत नाही तसं शब्दात आपण, फक्त एवढंच की बाबांनो जे विद्यार्थी की आपलं ज्या विद्यार्थ्यांमुळे थोड्याफार एक दोन विद्यार्थ्यांमुळे जर अख्ख्या विद्यार्थ्यांना जर गालबोट लागत असेल तर थोडं चुकीचं आहे.
नक्कीच एक शेवटचा प्रश्न, यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे? चर्चा करणार आहेत का अंकुश काकडेंशी किंवा त्यांचे जे ज्येष्ठ पदाधिकारी असतील त्यांच्याशी?
ना, हा ठीक आहे, आम्ही अण्णांशी भेटून पण चर्चा करू. अण्णांना सांगू जर तुम्हाला दोन चार लोकांचे काही अनुभव आले असतील आणि काही ते चुकीचं वागले असतील, जे कायद्याचं उल्लंघन त्यांनी केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी. पण सरसकट सर्व विद्यार्थ्यांना बदनाम करू नये. आणि तुम्ही वयानं मोठे आहेत, आम्ही मुलं आहेत, आम्ही तुमच्या मुलाच्या वयाचे आहेत, तर तुम्ही आम्हाला समजावून सांगितलं पाहिजे जर काही मुलं चुकले असतील तर. पण तुम्ही असं सामाजिक द्वेष निर्माण होईल असं कुठंतरी वक्तव्य नाही केलं पाहिजे आणि कुठंतरी हा राजकारणाचा मुद्दा पण झाला नाही पाहिजे. कारण की सध्या आता पुण्याच्या ह्याच्या निवडणूक आहेत महानगरपालिकेच्या, मग पुणे विरुद्ध पुण्याच्या बाहेरचे असे वाद नाही झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. मग आम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीशी पण या संदर्भात बोलणार आहोत.
नक्कीच आपण बघू शकतो की त्यांच्या या काकडेंच्या या विधानामुळे विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झाल्याचं पाहायला मिळते आणि काकडेंनी त्यांचं जे विधान आहे ते मागं घ्यावं अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून करण्यात येते. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.